श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवीन घर बांधताना काही विशेष काळजी घ्या आणि घराचा मुख्य दरवाजा नेहमी उत्तर दिशेला असेल तर ते अधिक चांगले मानले जाते. उत्तर दिशेव्यतिरिक्त तुम्ही ते ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता. घराचे मंदिर नेहमी पूर्व दिशेला असावे. ही दिशा देवतांचे निवासस्थान मानली जाते. सूर्य पूर्व दिशेकडून उगवतो. ही दिशा सर्वात जास्त उघडी ठेवावी. ही दिशा सुख आणि समृद्धीची कारक आहे. घराच्या ईशान्य दिशेला स्वयंपाकघर नेहमीच बांधले पाहिजे. घराच्या पूर्व आणि दक्षिण दिशेमधील जागेला ईशान्य दिशा म्हणतात. या दिशेला वास्तुदोष असल्यास घराचे वातावरण तणावपूर्ण राहते. घरातील दक्षिण दिशा कधीच रिकामी ठेवू नये. या दिशेला यमाची दिशा म्हणतात, जी सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ही दिशा रिकामी ठेवल्याने मान आणि नोकरीत समस्या निर्माण होतात. मुलांसाठी अभ्यासिका बनवताना दिशेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. मुलांची खोली नेहमी वायव्य दिशेला असावी. वास्तुशास्त्रानुसार घर रंगविण्यासाठी हलके रंग वापरावे. हे रंग तुमच्या मनाला आनंद देतात आणि त्यांना सात्विक रंग असे म्हणतात. ते घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.